नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे, पण चवीला अप्रतिम अशी लागते, ती म्हणजे कोबीचं ऑमलेट. चला तर मग आता हे बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एक वाटी भरून कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच एक गाजर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्यासुद्धा लागणार आहेत आणि त्यासुद्धा मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हे ऑमलेट बनवण्याकरता मी दोन अंड्यांचा वापर करणार आहे. इथे मी ही दोन्ही अंडी छान फेटून घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये एक चमचा ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तसेच आता याच्यामध्ये मी अर्धा कप दूध आणि दोन चमचे तांदळाची पिठी घातलेली आहे आणि परत एकदा हे छान फेटून घेतलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी सगळ्या चिरलेल्या भाज्या घातलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालून हे छान मिक्स करून घेतलं आहे. पॅन तापलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि आता हे ऑमलेट घातलेलं आहे. दोन्ही बाजूने मस्त खरपूस असं ऑमलेट बनवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण तांदळाची पिठी घातली असल्यामुळे हे छान क्रिस्पी असं होणार आहे. हे बघा, मस्त असं हेल्दी ऑमलेट तयार झालेलं आहे. याच्यावर मी थोडासा टोमॅटो सॉस घातलेला आहे. याच्याबरोबर तुम्हाला ब्रेड किंवा पाव घ्यायची आवश्यकता नाही आहे, हे नुसतंच खूप छान लागतं. तेव्हा तुम्ही हे जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.